हाय फ्रेंड्स, मी पुन्हा एकदा तुमचं नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहे. इथं मी एकदम एक वर्षाच्या लहान मुलीचा ब्लाऊज घेतलेला आहे, तो शिवणार आहे. घागऱ्यावरचा ऑनलाईन घेतलेला आहे. तर हे बघा, खूप सोपा आहे. आता मी कट करून घेतलेला आहे अस्तर बिस्तर सगळं. तर तुम्ही म्हणता ब्लाऊजची उंची बिंची काय सांगितलं नाही, तर याची उंची आहे 9.5 इंच आणि चेस्ट आहे 10 इंच अधिक 2 इंच.
मार्जिन. आणि कमरेचं माप तसंच आहे, तसंच खाली सरळ. गळा रुंदी आहे 1.5 इंच, शोल्डर पट्टी आहे 2.5 इंच आणि मुंड्याचा आकार आहे 4 इंच. तर हे सगळं मी घेऊन कट केलेलं आहे आणि हे अस्तरला लावून आता मी स्टिच केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यावर मी दाबटीप देते. हे सगळं जोडून घेणार आहे मी आता, कारण छोट्या मुलीला आहे ते याच्यावर टिकल्या आहेत त्या टोचू नाहीत म्हणून. खूप सोपी पद्धत आहे. हे बघा, एकदम असा ब्लाऊज तयार होईल एक अगदी 10 मिनिटात. तर गळ्याला मी इथं असा पानासारखा आकार दिलेला आहे. तर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल तर प्लीज अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच ब्लाऊजचे, ड्रेसचे, साड्या वगैरे असे तुम्हाला इथे इथं शिकायला भेटतील. तर इथं बघा, आता हे सगळं मी एक्स्ट्राचा पार्ट कट करून टाकणार आहे. छोटे छोटे कट मारून हे पलटून घ्यायचं. खूप सोपी पद्धत आहे आणि आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर हे बघा, खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही बघू शकता. मी पण इथं आता परत दाबटीप दिलेली आहे, जेणेकरून फिनिशिंग चांगली येईल. इथे मी छोटासा असा बो बनवून घेतलेला आहे, जेणेकरून अजून ॲट्रॅक्टिव्ह वाटावं म्हणून. तर इथे बघा, जे उरलेलं कापड आहे त्यापासूनच बनवलेलं आहे मी, काहीही नाही. नंतर एक स्क्रू घेऊन असं पलटून घेतलं, टिप मारली त्याला मधोमध एकदा. आणि ज्या साईडला हुकाची पट्टी त्या साईडलाच आपल्याला हे फुल स्टिच करायचं आहे बाऊ आपला. तर ही बघा मी नॉट घेतलेली आहे इथं. आता मी हे गोल राऊंडला सगळी नॉट लावणार आहे, जेणेकरून आणखी आपल्या ब्लाऊजचा लुक येईल. आणि तुम्हाला हा ब्लाऊज शिवलेला कसा वाटला हे नक्की मला कमेंट करत सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय.